नमस्कार. जर तुम्ही atmanirbhar investor बनण्यास तयार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आज आपण जाणून घेऊया की अशी कोणती कारणे आहेत ज्यामुळे इन्व्हेस्टर्सपर्यंत त्यांचे dividends पोहोचू शकत नाही. त्याचबरोबर आपण हेही शिकणार आहोत की हे dividends आपल्याला कसे क्लेम करता येतात. सर्वात पहिला प्रश्न, हा अनपेड किंवा अनक्लेम्ड डिव्हिडंड काय? जेव्हा एखादी कंपनी डिव्हिडंड घोषित करते परंतु इन्व्हेस्टर्सना काही कारणाने तो डिव्हिडंड मिळत नाही, तेव्हा त्याला अनपेड किंवा अनक्लेम्ड डिव्हिडंड म्हणतात. दुसरा प्रश्न, जर हा डिव्हिडंड 7 वर्षांपर्यंत क्लेम नाही केला तर त्याचं काय होतं? जर डिव्हिडंडची रक्कम 7 वर्षांपर्यंतही क्लेम केली नाही तर डिव्हिडंडची रक्कम IEPF मध्ये ट्रान्सफर केली जाते आणि जर 7 वर्षांपर्यंत कंटिन्युअसली डिव्हिडंड क्लेम केली नाही तर त्याच्याशी संबंधित शेअर्स देखील IEPF मध्ये ट्रान्सफर होतात. तिसरा प्रश्न, डिव्हिडंड मिस झाला का झाला याचा विचार करताय? बऱ्याचशा इन्व्हेस्टर्सचे डिव्हिडंड अनक्लेम्ड राहतात कारण त्यांनी बँक अकाउंटचे तपशील त्यांच्या डीमॅट खात्यात अपडेट केलेले नाहीत, पत्ता किंवा कॉन्टॅक्ट डिटेल्स बदलल्यानंतर KYC update केलेले नाहीत, डिव्हिडंडचा चेक वेळेत डिपॉझिट केलेला नाही, शेअर्स विकत घेऊन त्यांची ओनरशिप विसरतात, विशेषतः फिजिकल शेअर्सच्या केसमध्ये. या सर्व गोष्टी छोट्या वाटतात पण त्या डिव्हिडंड मिस होण्याचं कारण बनू शकतात. चौथा प्रश्न, इन्व्हेस्टर्स आपला डिव्हिडंड वेळेत मिळवण्यासाठी काय करू शकतात? तुम्हाला बेसिक गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, जसे आपले बँक अकाउंट डिटेल्स आणि KYC details update ठेवायचे आहेत, इन्व्हेस्टमेंट्सवर नियमितपणे लक्ष ठेवायचं आहे. पाचवा प्रश्न, आपल्या डिव्हिडंड आणि शेअर्सना IEPF मध्ये ट्रान्सफर होण्यापासून कसं अवॉइड करता येईल? हे अवॉइड करण्यासाठी इन्व्हेस्टर्सना या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. आपले बँक अकाउंट ॲक्टिव्ह आणि KYC updated ठेवायचे आहे. आपल्या डिपॉझिटरी पार्टिसिपंटकडे आपले बँक अकाउंट आणि KYC नियमितपणे अपडेटेड ठेवायचे आहे. पूर्ण account number, MICR code, IFSC code आणि बँकेचे नाव. बँकेतही आपले KYC update करून ठेवा. आणि हे डीमॅट अकाउंटमध्ये बँक डिटेल्स अपडेट करण्यापेक्षा वेगळं आहे, हे लक्षात ठेवा. तुमच्या इन्व्हेस्टेड कंपन्यांचे कम्युनिकेशन नियमितपणे चेक करा. डिव्हिडंड न मिळाल्यास कंपनीशी किंवा त्यांच्या RTAशी त्वरित संपर्क साधा. सहावा प्रश्न, IEPF इन्व्हेस्टर्सना कशी मदत करते? IEPF एक सेंट्रलाइज्ड अथॉरिटी आहे जी अनक्लेम्ड dividends किंवा शेअर्स त्यांच्या राईटफुल ओनर्सपर्यंत पोहोचण्याचे सुनिश्चित करते.
आणि याचबरोबर इन्व्हेस्टर्सना अनेक लाभ होतात, जसे right to reclaim. Share holders किंवा त्यांचे वारस आपले आवश्यक तपशील आणि डॉक्युमेंट्स देऊन IEPF कडून आपल्या ॲसेट्स क्लेम करू शकतात. सेफ गार्डिंग इन्व्हेस्टर्स इंटरेस्ट. जोपर्यंत आपले ॲसेट्स अनक्लेम्ड आहेत, तोपर्यंत IEPF त्या ॲसेट्सना सांभाळून ठेवते. सिम्प्लिफाईंग प्रोसेस. हे सर्व प्रोसेस एक सेंट्रलाइज्ड ऑनलाईन प्लॅटफॉर्म www.iepfa.gov.in वर होते. इन्व्हेस्टर एज्युकेशन आणि हे IEPF investor awareness आणि फायनान्शियल लिटरसीला प्रोत्साहनही देते. शेवटचा प्रश्न, IEPF कडे कोण क्लेम करू शकते? ज्यांचे डिव्हिडंड किंवा शेअर्स IEPF मध्ये ट्रान्सफर झालेले आहेत असा कोणताही शेअर होल्डर ते मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सच्या www.iepfa.gov.in या पोर्टलवर जाऊन क्लेम फाईल करू शकतात. आपले आवश्यक तपशील दिल्यानंतर हे सर्व तुम्ही IEPFच्या पोर्टलवरून एका ऑनलाईन प्रोसेसच्या माध्यमातून क्लेम करू शकता. तर तुमचे किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही मेंबरचे शेअर किंवा डिव्हिडंड IEPF मध्ये ट्रान्सफर झाले असतील तर काळजी करू नका. बस थोडंसं लक्ष, योग्य माहिती आणि IEPF पोर्टलचा योग्य वापर करून तुम्ही तुमच्या ॲसेट्स स्वतःच क्लेम करून एक atmanirbhar investor बनू शकता. धन्यवाद.